प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी एक रंग जो आहे तो वर्ज्य करायचा असतो. त्या रंगाचे कपडे, साडी किंवा बांगड्या, वस्त्र आपल्याला काही घालायचं नसतं. यासोबतच यावर्षी मकर संक्रांतीला कुठल्या रंगाच्या बांगड्या घालणं अधिक शुभ आहे, कुठल्या रंगाचे वस्त्र घालणं अधिक आपल्याला लाभदायी ठरेल, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, नवीन वर्षातला सगळ्यात पहिला सण हा मकर संक्रांती असतो. तर चौदा जानेवारी आहे मकर संक्रांती. तर यंदा मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसू नये हे नक्की जाणून घ्या, कारण त्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी जो रंग देवीने परिधान केलेला असतो तो आपल्याला वर्ज्य करायचा असतो. आणि चुकून सुद्धा या काही चुका करू नका, मकर संक्रांतीला त्या रंगाची साडी घालू नका, बांगड्या घालू नका. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती पण तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. सगळी इन डिटेल माहिती मी तुम्हाला देते, फक्त व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. शास्त्रानुसार बघा, मकर संक्रांतीला काळा रंग घालणं हे शुभ मानलं जातं आणि आपण बाकी इतर बऱ्याचशा पूजांमध्ये काळा रंग घालत नाही. म्हणजे फक्त मकर संक्रांतीला बऱ्याचदा आपण काळ्या रंगाची साडी घालत असतो, कारण काळ्या रंगाला सुद्धा काहीतरी महत्त्व आहे. त्याचं शास्त्रीय आणि सायंटिफिक कारण काय आहे दोघं मी तुम्हाला सांगते. सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांत आपण म्हणत असतो, बरोबर. तर एका राशीला सोडून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांती म्हणतात आणि मकर संक्रांतीला मग त्या दिवशी काळा रंग घातला जातो. शिवाय बघा, ज्या मुलीचं म्हणजे नवीन लग्न झालेलं आहे, नवविवाहित वधूला पहिल्या संक्रांतीच्या सणाला तिला काळी साडी भेट भेट दिली जाते. जे नवीन बाळ जन्माला आलेलं असतं तर त्यांचे काळे कपडे, त्यांना काळे कपडे घातले जातात. म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनी त्या दिवशी काळा रंग जो आहे तर तो परिधान करायचा असतो. पण बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की असं का असेल, का का बरं काळा रंग जो आहे तो मकर संक्रांतीला घालणं शुभ मानलं जातं. तर पुरा पौराणिक कथेनुसार बघा, सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली आपण म्हणू शकतो, तिने काळे रंग काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे तर ते परिधान केलेलं होतं आणि म्हणून त्या त्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घातले जातात, ते सूर्यदेवाला आकर्षित करतात म्हणून. हे त्यामागचं शास्त्रीय कारण आहे. आणि यामागचं वैज्ञानिक कारण, सायंटिफिक रिझन जर सांगायचं असेल तर बघा, हिवाळ्यामध्ये प्रचंड थंडी असते. बघा, संक्रांतीच्या दिवशी सुद्धा थंडी असते, त्यामुळे अधिक उष्णता शोषून घेणारे कपडे घातले जातात. मग काळा रंग जो आहे तो तो बघा आपण उन्हाळ्यात घालत नाही, कारण काळ्या रंगामुळे चटके बसतात, तो उष्णता शोषून शोषून घेणारा असतो आणि म्हणून थंडीमध्ये काळे कपडे घालणं, डार्क रंगाचे कपडे घालणं जे आहे तर ते आपण प्रेफर करत असतो. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी उष्णता शोषून घेणारा जो काळा रंग आहे तर तो घातला जातो. त्यामुळे बघा, लहान आपण बघा गच्चीवर पतंग वगैरे उडवायला जातो, तर यामुळे ती उष्णता थंडी जी आहे तर ती बाधत नाही आणि त्यामुळे आपल्या शरीराला काळा रंग घातल्यामुळे शरीराला ऊब मिळते. हे त्या मागचं वैज्ञानिक कारण आहे. आणि काळ्या रंगांच्या कपड्यांचा बघा जसा शरीराला ऊब देण्यासाठी फायदा होतो, तसंच बघा बऱ्याचशा लोकांना काळे रंग आवडतात, म्हणजे खूप महिलांना तर काळ्या रंगाचे कपडे, साडी वगैरे या जास्त करून आवडत असतात. मग इतर दिवशी ते घालणं शक्य नसतं, म्हणून या दिवशी ते आवर्जून घालत असतात. आणि शरीराला उष्णता मिळावी हेच त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे. आणि बघा, मकर संक्रांतीला आपण तिळगुळ पण वाटतो, कारण तीळ जे आहे तर ते उष्णता देणारं पदार्थ आहे, तर त्यामुळे तिळगुळ आपण एकमेकाला वाटत असतो, तर त्यामुळे आपल्या अंगातली ऊब जी आहे तर ती कायम राहते आणि थंडीपासून संरक्षण होतं, हे त्यामागचं कारण आहे. आता बघा, देवीने यावर्षी पिवळा रंग जे आहे तर तो परिधान केलेला आहे, तर त्यामुळे पिवळा रंग यावर्षी कटाक्षाने टाळायचा आहे. तर बघा, पिवळा रंग, मग तुम्ही म्हणाल ताई लाईट पिवळा, डार्क पिवळा, तुम्हाला जो कलर वाटत असेल ना हा पिवळा रंग आहे तो घालूच नका. पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाचे वस्त्र घालणं हे अशुभ आहे. आता असं पण म्हणू शकतात की ताई मग सोनं नाही घालायचं का, सोनं पिवळं असतं. बघा, वस्त्र वगैरे आपण ज्या गोष्टी परिधान करतो त्या तुम्हाला घालायच्या नाही. सोनं बघा, सोनं ही वेगळी गोष्ट आहे, सोनं कधीच अशुभ ठरत नाही. सोनं हे नेहमी शुभ दिवशी आपण सोनं घेत असतो. तुम्ही सोनं वगैरे घालू शकतात, पण तरी पण आज आजकाल बघा आर्टिफिशियल ज्वेलरी म्हणजे काहीतरी मॅचिंग आपण घालतो, म्हणजे हिरव्या रंगाची साडी घातली का आपण हिरवा नेकलेस, हिरवे कानातले मॅचिंग घालत असतो. रेड कलरची, लाल रंगाची साडी घातली का आपण लाल रंगाचं घालत असतो. मग एक दिवस सोनं पण तुम्हाला वाटत असेल ना का सोनं पण पिवळ्या रंगाचं घालू नये का, तुम्हाला वाटत असेल, शंका असेल तर नका घालू, एक दिवस आपण दुसरं काहीतरी मॅचिंग घालू शकतो. सण असतो तर त्यामुळे आपल्याला सगळं वरून खालपर्यंत सगळं मॅचिंग पाहिजे असतं, तर त्यामुळे शक्यतो आपल्याला पिवळा रंग घालायचाच नाहीये. पिवळ्या रंगाचं इकडे तिकडे थोडाफार शेड असेल तर तो पण तुम्हाला पिवळ्या रंगाच्या बांगड्या पण चुकून सुद्धा तुम्हाला घालायच्या नाहीये. ठीक आहे, तुम्ही काळा रंग जो आहे तर तो घालू शकतात. काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाचा ड्रेस, लहान मुलांना पण काळा रंग जो आहे तो संक्रांतीच्या दिवशी तुम्ही घालू शकतात. काळ्या रंगाशिवाय बघा या दिवशी हिरव्या, लाल, गुलाबी, केशरी, जांभळ्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही नेसू शकतात. बाकी तुम्हाला फक्त पिवळा रंग घालायचा नाहीये, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या या दिवशी कुठल्या रंगाच्या बांगड्या घालणं अत्यंत शुभ मानलं जातं, तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणं अतिशय शुभ मानलं जातं. हिरव्या किंवा लाल, त्यातल्या त्यात हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो, तर त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घाला. एक दिवस घाला, हरकत नाही. आता किती घालायच्या बांगड्या, तर बघा तुम्हाला हातामध्ये तुम्हाला एक तरी म्हणजे समजा एका हातात तुम्ही एक हिरव्या रंगाची बांगडी बांगडी घातली तर दुसऱ्या हातामध्ये एक तुम्हाला जास्त घालायची आहे. कधी पण बांगडी भरताना बघा, तुम्ही जर गेला असाल बांगडी भरणाऱ्यांकडे तर तुम्ही बघितलं असेल, समजा या हातामध्ये आपण बारा बांगड्या घातल्या तर ह्या हातामध्ये आपण तेरा घालत असतो, म्हणजे एका हातामध्ये एक बांगडी अधिक घालायची असते. हा नियमच आहे, हा तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही काचेच्या बांगड्या वगैरे काही सणांना शुभ दिवशी तुम्ही घालतात ना, तर हा नियम नक्की पाळत जा. एका हातामध्ये एक बांगडी तुम्हाला जास्त घालायची आहे. हिरव्या लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही घालू शकतात, हिरवा रंग किंवा लाल रंग. मोस्टली तुम्हाला हिरवा रंग जो आहे तर तो तुम्हाला त्याच्या बांग त्या बांगड्या परिधान करायच्या आहे. पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचा ड्रेस, पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीये.
माणसांनी पण, पुरुषांनी पण हा नियम पाळायचा आहे, मुलांनी पण, लहान मुलं मुली त्यांना त्यांच्यासाठी पण हा नियम पाळायचा आहे. तर बघा, आणि आपल्याकडे भरपूर रंगाचे असतात, तर त्यामुळे असं म्हणू नका की ताई घातला तर नाही चालणार का वगैरे. पुढची तुमची इच्छा आहे, माहिती सांगणं हे माझं काम आहे. कितपत तुम्हाला ही माहिती पटते त्यावर तुम्ही ठरवू शकतात की खरंच तुम्हाला घालायचं आहे की नाही. तर बघा, मकर संक्रांतीला कुठल्या रंगाच्या बांगड्या वस्त्र घालणं शुभ आहे आणि कुठल्या रंगाच्या वस्त्र किंवा बांगड्या घालणं हे अशुभ आहे, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.